दे मला आयटमला फोन करायचा आहे. नाही का बारा वाजले तरी अजून माझ्या हातून आहे.
बरोबर ना?
दीदी दादा आला. ओ आला दादा. पाय.
नाक नाक कुठे आहे? खाली. हा बरोबर, हुशार आहे. माझी पाग आहे, पाग आहे, माझी पाग आहे. हा वा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो मी कोकणचा mumbaikar akki आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो हा थोडासा एक छोटासा ब्लॉग असणार आहे आपला. हा बघा इकडे आपला अँटिक पीस, बघा इकडे अँटिक पीस श्रेयांश. हाय कर बाबू, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय हाय. आमचं खायचं नाही, खायचं नाही. तर श्रेयांश पीस इकडे आमचा एक अँटिक पोरगा इकडे बाजूचा, इकडे आमच्या इथे मस्ती करायला येतो रोज, होय की नाही श्रेयांश? हम्म? बारा बारा वाजेपर्यंत रात्री मस्ती करत असतो आमच्याकडे. तर तर मित्रांनो आजचा ब्लॉग असा थोडासा खास असणार आहे, कारण मी गेलो होतो अवनीकडे, म्हणजे माझ्या सासरवडी, म्हणजे माझ्या बायकोच्या घरी गेलो होतो. दोन चार दिवस झाले राहायला गेलो होतो. तर बघा इकडे आमच्या घरी कोण नसल्यामुळे ना याच्यासोबत मस्ती करायला कोण नव्हतं. तर मला याची एवढी सवय झाली ना, खूपच खूप म्हणजे खूप सवय झाली. तर मी तिकडे अवनीच्या घरी गेलो होतो दोन चार दिवस, आणि तिकडे मला करमतच नव्हतं अजिबात, की म्हणजे करमतच नव्हतं मला तिकडे, की ह्याच्या आठवण यायची सारखी सारखी. हा आत्ता जाणार आहे गावी, त्याच्या गावाला जाणार आहे. बाबू गावाला जाणार आहेस ना तू? हम्म युपीला जाणार आहे, युपीला. तर तो आता गावी जाणार आहे, जन्मल्यापासून गावी गेलाय नाही, तर तो आता जाणार आहे युपीला मम्मी पप्पांसोबत, उद्या जाणार आहे. तर मी म्हटलं होतं दोन चार दिवस झाले खूप आठवण येत होती, म्हटलं चला आज जाऊया, उद्या जाणार आहे हा गावी. तर चक्क बायकोला माहेरी सोडून मी इकडं आलोय ह्याच्यासोबत मस्ती करायला, मस्ती करायला, मस्ती करायला. बायकोला सोडून आलो ह्याच्यासोबत मस्ती करायला. असो, पण खूप गुणाचा आहे बाळ, खूप खूप हुशार आहे, एक नंबर. दादाशिवाय हात नाही मारीत. हा नवीन नवीन बूट बाबू, हा नवीन नवीन बूट आणि कॅडबरी.
आपण एक कपडे, हा सॉक्स आहे, हा सॉक्स आहे.
बघा बाबूला कॅडबरी कॅचॅक. भाऊ फोटो काढतोय थांब. हा कागद नाही खायचा, नंतर फोडून देणार तुला. भाऊ बूट दाखव, बूट.
हे तुझे, हा तुझे सॉक्स, हो सॉक्स, रुमाल,
सॉक्स पण नवीन नवीन सॉक्स. अरे बापरे, गावी हिरो बनून जाणार बाबू.
हा टी शर्ट दिसत गेला चांगला टी शर्ट.
हा हाँ अच्छा दिखेगा उसको, अच्छा है कपड़ा, अच्छा है.
हम्म?
बाबू खुश झालास ना? खुश झालाय ना आज बाबू? बाबू इकडे वा.
श्रेयांश गावाला जाऊन आयटम बिटम पटवू नको. हा हा नाही तर तू इकडनं हिरो बनवून जाशील आणि तिकडनं एक दोन गर्लफ्रेंड पटवून येशील गावाला जाऊन. हम्म असं काय करू नको. हा हा आधीच सांगतोय. हम्म नाटकी. माझा फोन आहे तो. अरे माझा फोन काय बोलतोस? दे माझा फोन दे बाबू. अरे माझा जुना फोन आहे का माहिती आहे काय? या फोनवर मी दोन तीन गर्लफ्रेंड पटवल्या होत्या गावाला. दे फोन दे बाबू. माझा फोन घेतला नाही ना जुना, एकदम जुना फोन. दे फोन दे. अरे फोन फोडतोस काय माझा? दे. हा फोन आहे ना माझा, खूप जुना फोन आहे. मी ज्यावेळी हायस्कूलला होतो ना त्यावेळी मला बाबाने दिलेला पहिला फोन मला, म्हणजे जुना होता, बाबाने कोणीतरी दिला होता. पण नंतर त्याने मला ए दे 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 मला फोन दे दे माझा आहे, दे माझा आहे. लपवतोय लपवतोय, दे माझा आहे, दे दे दे. मला आयटमला फोन करायचा आहे. नाही काय नाही, माझा आहे, माझा आहे. अरे माझा आहे. अरे तू काय आयटमला फोन करणार आहेस तू? हा आयटमला फोन करणार आहेस? अरे माझा आहे बोललो तर माझा आहे फोन दे. अरे माझा आहे. तुझ्या आयटमला सांगेन ना तुझं नाव, माझा फोन घेतला ना म्हणून. वहिनीच मारील, वहिनीच मारील. दे, माझा जुना फोन आहे तो. अरे मी दोन तीन आयटम पटवले होते त्याच्यावर गावी असताना. दे बघ, आई पण होय म्हणते बघ, आईला पण माहिती आहे या फोनवर पट. अरे किती इम्पॉर्टंट आहे फोन तुम्हाला. पहिला लाईफ मधला फोन आहे तो मला भेटलेला. दे दे. तू काय गावी घेऊन जाणार आहेस? हा गावी घेऊन जाणार आहेस? फोन लाव, फोन लाव, फोन लाव, आयटमला फोन लाव. हां लाव. हां हॅलो बोल, बोल हॅलो बोल, हॅलो बोल, बोल. आयटमला फोन लाव तरी बोलायचं असतं. बोल. माझ्यासमोर नाही बोलणार, दम देतोस. <laughs> नाही बोलतोस, माझ्यासमोर नाही बोलणार. हॅलो बोल, फोन लाव, आयटमला फोन लाव. उलटा नाही, सरळ लाव, उलटा लावलाच वाटतं. हॅलो बोल. पप्पाला फोन लाव, चल पप्पाला फोन लाव. हां बोल, कधी येतं इकडे ये. पलतोस कुठे ये. बोल, पप्पाला फोन लाव, लाव बोल, पप्पाला फोन लाव, लाव. हॅलो बोल, पप्पा मच्छी घेऊन या. बोल बोल बोल. पप्पा गया. लब्बाड बाबू कुकडी कुका बा.
बघतात तुला सगळी, प्रपोज मारतील भेंडी गावात.
बाय.
बाय नाही, हाय हाय.
आया.
सगळा बरोबर घरी गेला. इकडे बघा आमच्या आई जेवण बनवते. आज तिनं अंड्याचा बेत केलेला आहे. आणि मी आलोय ना दोन चार दिवसांनी घरात, त्याच्या चेहऱ्यावर स्माईल बघा. हा बघा बघा, हसली हा हसली, मनापासून हसले. शेवटी आई आईच असते हो. मुलगा आला दोन चार दिवसानं घरात सासरुडी जाऊन जरा अंड्याचा रस्सा बनवते. आज शुक्रवार आहे ना, या जेवायला तुम्ही नंतर. A for A for B for C for cat, D for dog,
Apple. Bye. Chicken.
त्याच्यात बघ कसा उतरायला
Okay.
doggy. हा एबीसीडी येते तुला बाबू, हुशार आहे तू, हुशार आहे आमचा बाबू.
मग एकदा दोनदा बोललं ना का दादाला मारायचं नाही.
हे कर, मॉलिश कर. हा असा, हा मारला तिथे मॉलिश कर आधी.
तू कसा मम्मीचा तसा दादा माझा आहे ना.
हा
थांबा काटे आणू काटे आणू. दादाला मारायचं नाही बाई.
नाच. हा डिंचिक डिंचिक डिंचिक, हा डिंचिक डिंचिक डिंचिक.
नंतर बघ ना खार व्हायचा नंतर बघत मीठ नाही.
बघा पोरगा फसवून गेला, फसवून.
मग या बसा मग फसवून जातो असा.
जेवायला बस बाबू, जेवायला बस,
बस बस बस
जेवायला बस.
बस.
हा घे सगळी भाकरी बिकरी घे. हम्म बस, जेवायला बस. हम्म घे ताट घे मोठा. हा भाकरी बिकरी घे. हम्म
ते बाई झाकता नरम राहाय.
जा उशीवर जा बाबू,
जा
जा उशीवर झोप,
उशीवर जा, तिकडे झोप जा, जा
जा झोप जा झोप जा झोप जा
उशीवर झोप. हा झोप
हा जा.
जा जा.
आरामात. हा बस झोप तिकडे.
हा झोप तिथे.
उशी आणि ते उशी आण, उशी आण,
हा झोप.
इकडे ये इकडे ये.
घेऊन या उशी, उशी घेऊन या.
बारा वाजले तरी अजून माझ्या हातून आहे.
बरोबर ना?
हे घे, हे घे, ये ये.
जा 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 दादा बोलवतो. जा जा
माझ्या पाठीला जरा लागलंय तर ते आहे दुख दवा लावते.
जा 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 बाई.
आणि हा पण अजून गेलाय नाही, रात्रीचे बारा वाजलेत.
हातात ना रे बुवा.
हम्म तिथेच लाव.
हा बघ बाई.
कसा बघतोय बघा कसा तू.
काय बाबू? हा काय झालं? हा, इकडे वरतीच वरतीच. हा.